टिटवाळा बनतंय अनधिकृत बांधकामांचे माहेरघर, स्वस्त घराचे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक. कल्याण डोंबिवली शहरात अनधिकृत बांधकामांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे, तर दुसरीकडे कल्याणजवळ असलेल्या टिटवाळा शहरात अनधिकृत चाळींचे साम्राज्य उभे केले जात आहे. धक्कादायक म्हणजे भूमाफियांच्या चाळींच्या जाहिराती या कमी किमतीत घरे, तेही हप्त्यावर, स्वस्त घरांच्या नावाखाली सोशल मीडियावर सुरू आहेत. या जाहिरातींना भुलून या चाळीमध्ये घरे घेणाऱ्या सामान्य नागरिकांची खुलेआम फसवणूक सुरू आहे. याबाबत केडीएमसीने अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांनी अनधिकृत बांधकामांची सोशल मीडियावर जाहिराती करणाऱ्या विरोधात कारवाई करत सदर अनधिकृत बांधकामं निष्कासित करण्याच्या सूचना प्रभाग अधिकाऱ्यांना दिल्याचे सांगितले आहे.
सोशल मीडियावर जाहिराती करून अनधिकृत बांधकामं करणारा संदर्भात आम्ही वॉर्ड ऑफिसरला पंचनामा करून त्यांच्यावरती कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच यापुढे कुठलेही अनधिकृत बांधकामं होणार नाही याची दक्षता घेण्यासंदर्भातही त्यांना तसे निर्देश दिलेले आहेत आणि यापुढे आम्ही तशी दक्षता घेऊयात.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.